दोन दिवसापासून सोशल मीडियावर हा फोटो तुफान असा व्हायरल होतोय. याआधी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस हा फोटो बेफाम असा व्हायरल झाला होता. दोन दिवसापासून याच्यावर लाखो लोकांनी पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह अशी कमेंट केलेली आहेत आणि या फोटोमध्ये स्पष्टपणे असं दिसतंय की एका हॉटेलामध्ये लक्ष्मण हाके बसलेले आहेत. आसपास दोन चार माणसं आहेत आणि लक्ष्मण हाके या फोटोमध्ये जेवणावर बेफाम असा ताव मारताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्या बाजूला आहेत आका, म्हणजे छोटे आका म्हणजे वाल्मिक कराड. या दोन तीन दिवसामध्ये आपण बघितलं तर लक्ष्मण हाके हे पुन्हा मैदानामध्ये उतरले. एकीकडे सुरेश धस जे काय सर्वपक्षीय आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा होतोय, खास करून Santosh Deshmukh यांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे काही आरोपी आहेत ते शेवटच्या क्षणापर्यंत आपण हा लढा देणार असं सुरेश धस म्हणलेत आणि त्यासाठी प्रत्येक ठिकाणी सर्वपक्षीय असे मोर्चे निघतात. मात्र त्याला काउंटर करण्यासाठी आता दोन दिवसापासून लक्ष्मण हाके हे सुद्धा मोर्चे काढतायत. आणि विशेष म्हणजे आणि गंभीर ही तेवढीच बाब आहे की त्या मोर्चाला टायटल ते देत आहेत की Santosh Deshmukh यांची जी काही हत्या झाली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा काढतोय. मात्र संपूर्ण भाषण त्या मोर्चामध्ये बघितलं तर त्या ठिकाणी dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्या फेवरमध्ये आहे. वाल्मिक कराड यांना कसं टार्गेट केलं जात आहे, वाल्मिक कराड आणि dhananjay Munde हे कसे बंजारी आहेत आणि त्यामुळं त्यांची जात असल्यामुळं ते ओबीसी असल्यामुळं त्यांना कसं टार्गेट केलं जात आहे, अशा प्रकारचं भाषण त्यामध्ये असतं. फक्त टायटल त्याला दिलं गेलं आहे की Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेध. दोन चार दिवसापासून अंजली दमानिया या बीडमध्ये तळ ठोकून आहेत आणि अंजली दमानिया यांचा इतिहास पाहता ते ज्यांच्या मागे हात धुवून लागतात त्या मंत्र्याची विकेट पडते. आता हाके यांनी असा जावाई शोध लावलाय की अंजली दमानिया ह्या कुणाची तरी सुपारी घेऊन बोलतायत आणि विशेष म्हणजे वंजारी असल्यामुळे त्यांना टार्गेट करतायत मुंडे आणि कराड वगैरे. पण दमानिया यांचा जर का इतिहास जर बघितला तर सुरुवातीला अंजली दमानिया हे नाव घेतलं तर त्यांची जात कोणती हे नव्वद टक्के लोकांना सुद्धा कळणार नाहीत, कारण त्या गुजराती आहेत आणि त्यामुळं आजपर्यंत इतिहास बघितला तर ते जातीच्या राजकारणामध्ये ते पडत नाहीत. आणि बरं, हाके असं सांगतायत की अंजली दमानिया यांना कोणीतरी रसद पुरवत आहे, त्याबद्दलचे काही पुरावे आहेत का? बिलकुल नाही. पण हा फोटो यासाठी विशेष आहे की लक्ष्मण हाके दोन चार दिवसापासून ज्या पोटतिडीकपणे मैदानामध्ये उतरले आहेत आणि सगळ्यात गंभीर गोष्ट ही आहे की ज्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीबाबत तर भाष्य केलं होतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की जर का खंडणी आणि Santosh Deshmukh यांचा खून कनेक्टेड असेल आणि त्यामध्ये थोडासा जरी रोल वाल्मिक कराड यांचा आढळला तर त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जाईल. म्हणजे तीनशे दोनचा संशयित वाल्मिक कराड आणि खंडणीचा गुन्हा दाखल झालेले सुद्धा आरोपी वाल्मिक कराड. पण इतक्या भयंकर गुन्ह्यामध्ये अडकणाऱ्या आणि संशयित असणाऱ्या व्यक्तीच्या समर्थन जर मोर्चे घेऊन कोणी करत असेल आणि हे जर सरकार करू देत असेल तर या पाठीमागचा गौड बंगाल हे समजून घेतलं पाहिजे.
अचानक लक्ष्मण हाके मैदानामध्ये कसे काय उतरले? एकीकडे सुरेश धस यांची गाडी सुसाट आहे. सुरेश धस हे थांबायचं नाव घेत नाहीयेत. बरं, सुरेश धस हे सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा ते मोर्चे घेत आहेत. त्यांचं आपण एक वेळ समजू शकू, कारण प्रकरण जर थंड पडलं तर Santosh Deshmukh यांच्या हत्येतील जे काही आरोपी आहेत ते निसटू शकतात. मात्र त्याला काउंटर करण्यासाठी दोन दिवसापासून अचानक हाके मैदानामध्ये कसे काय येतात? बरं, येतात तर येतात, त्यामध्ये इतके गंभीर गुन्हे असणाऱ्या वाल्मिक कराड यांचं ते जाहीर समर्थन करतायत. तीनशे दोनशे संशयित म्हणून मुख्यमंत्री ज्या कराडचा उल्लेख करतात त्याचं जाहीर मोर्चामध्ये हाके हे समर्थन करतायत. आणि ते का समर्थन करतायत तर त्याचं उत्तर या फोटोमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे अंजली दमानिया यांना कोणीतरी रसद पुरवतंय असा आरोप लक्ष्मण हाके एकीकडे करतायत, मात्र त्याचा काही पुरावा नाही. मात्र लक्ष्मण हाके यांना कोण रसद पुरवतंय हे जर सांगायचं असेल तर त्यासाठीचा एक भरभक्कम पुरावा म्हणजे हा फोटो आहे. कारण या फोटोमध्ये ते जेवणावर यथेच्छ ताव मारताना दिसत आहेत. अर्थात आपण असं समजतोय की त्या जेवणाचं बिल वाल्मिक कराड यांनी भरलं असेल. मग एकीकडे प्रश्न असा उपस्थित होतो की लक्ष्मण हाके हे धडपड कशासाठी करतायत? वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी? टायटल त्यांनी त्या पद्धतीचं का दिलंय की Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेध म्हणून आम्ही मोर्चा काढतोय. आणि दुसरं म्हणजे ते लढतायत जातीसाठी की ज्या पद्धतीने हा फोटो आहे तो पाहून असं सुद्धा म्हणता येईल आपल्याला, जातीसाठी किंवा पोटासाठी नेमकं त्यांना रसद पुरवतोय कोण आणि रसद कोण पुरवतोय याचं चित्र, याचं साक्ष ज्याला आपण म्हणतो पुरावा, हा या फोटोमध्ये आहे. आणि त्यामुळे कुठेतरी अंजली दमानिया यांना काउंटर करण्यासाठी म्हणून लक्ष्मण हाके यांची हे केविलवाणी धडपड आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की खंडणीसारखा गुन्हा आणि तीनशे दोनशे संशयित म्हणून ज्याचं नाव मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घेतलंय त्यांना वाचवण्यासाठीची ही त्यांची धडपड आहे. आणि या फोटोमुळे तर त्यांचा आणखीनच नाही म्हटलं तरी थोडाफार का होईना पचका झालेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे? Santosh Deshmukh यांच्या हत्येचा निषेधार्थ म्हणून लक्ष्मण हाके मोर्चे काढतात, मात्र त्यामध्ये कराड आणि dhananjay Munde यांचं जोरदारपणे ते समर्थन करतायत. हे मोर्चे काढू देणं हे योग्य आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.